नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 3 नोव्हेंबर 2025. महाराष्ट्रात हळदीच्या दरात दिवसेंदिवस मित्रांनो आपल्याला वाढ पाहायला मिळालेली पाहत आहोत आपण. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आवक आलेली आहे हळदीला 5 क्विंटलची. बाजार समिती आहे लोहा. कमीत कमी दर मिळालेला आहे 7,000 रुपयाचा. सर्वसाधारण दर 9,011 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,301 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 570 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,295, सर्वसाधारण दर मिळाला 13,495, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. हळदीला आवक आलेली आहे वाशिमला 600 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 11,370 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,400 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईला सर्वात जास्त हळदीला दर मिळालेला आहे, आवक आलेली आहे 166 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,000 रुपये, तर जास्तीत जास्त हळदीला मुंबई इथे दर मिळाले आहे 23,000 रुपये. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 11,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,200 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 1910 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,750 रुपये, सर्वसाधारण दर 12,750, तर जास्तीचा दर मिळाला 13,750 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.